श्रावण महिन्यात केस धुवावे का? कोणत्या नियमांचं पालन करावं? आषाढ महिना संपून 5 ऑगस्टला श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. सोमवारपासून श्रावणातले प्रत्येक दिवस अत्यंत शुभ मानले जाते. श्रावण सोमवारचे महत्त्व भरपूर आहे. अशा वेळी केलेल्या उपासनाचे पूर्ण फळ मिळावे असे वाटत असेल तर श्रावण सोमवारी केस धुवावे का? याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण हा जो महिना आहे हा भोलेनाथ शिवशंकर यांना समर्पित असतो. पूजा केल्याने, आराधना केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. मंगळ, शुक्र आणि रवी या 8 दिवसामध्ये वार असतात, म्हणून या नियमांचं पालन आवर्जून करावं, ज्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये दोष निर्माण होत नाहीत. स्त्रीला दुहिता म्हटले जाते. दुहिता म्हणजे दोन्ही घराचे हित पाहणारे. दोन्ही घर म्हणजेच अर्थात सासर व माहेर, म्हणून दोन्ही घरातील लक्ष्मी असं सुद्धा म्हटले जाते. सोमवार, बुधवार, गुरुवार या दिवशी उपवास उत्सव असल्यास केस धुणे लाभदायी ठरते का? तर नाही. शास्त्र हे वार अमान्य ठरवल्यामुळे निश्चितच कोणतेही असले तरी ते दिवस निषिद्धच मानले जाते. मासिक पाळीच्या शुद्ध म्हणून चौथा दिवस या वारी आला असता केस धुणे अनिवार्य ठरते. म्हणून पाचव्या दिवशी केस धुणे आवर्जून धुवावे आणि देवाची पूजाही नक्कीच करावी. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि या नियमांचं पालन केल्याने कुटुंबामध्ये कधीही वातावरण बिघडत नाही. घरामध्ये नेहमी सुख शांतीचे वातावरण तयार होत असते. सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक अडचण, पैसा, कर्ज वाढत असतो. तसेच पैशाच्या संबंधित आर्थिक अडचणी निर्माण होतात. आर्थिक परिस्थिती खालावते. म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातल्या सोमवारी केस धुणे नक्की टाळावेत. तसेच गुरुवार हा देखील अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. परंतु जर तुम्ही या दिवशी केस धुत असाल तर तुमच्या कुंडलीमध्ये दोष निर्माण होत असतो आणि तुमचा गुरु मानलेला आहे तो सुद्धा कमजोर होत असतो. त्यांच्या जीवनामध्ये सतत अडचणी निर्माण होत असतात. बुधवारी तर बुधवारी ज्यांना धाकटा भाऊ आहे तर त्यांनी बुधवारी केस धुऊ नये, अन्यथा जो भाऊ आहे धाकटा भाऊ तो कर्जबाजारी होत असतो. मंगळवार आणि शुक्रवार आणि शनिवार आणि रविवार हे तिन्ही वार केस धुण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. मंगळवार हा व शुक्रवार देवी लक्ष्मीचे वार असल्याने त्या दिवशी केस धुणे अत्यंत शुभदायी म्हटले जाते. देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते, म्हणून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी या नियमांचं पालन आवर्जून करावं, ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.